मी निशा शिंदे पुन्हा एकदा तुमचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये मनापासून स्वागत करते. शेतकरी बांधवांना, तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आपल्या सबस्क्राईब करून घ्या अशाच नवनवीन अपडेटसाठी. तर शेतकरी बांधवांना अत्यंत महत्त्वाचं अपडेट आपल्यासमोर आलेलं आहे, ते म्हणजे आहे की नमो शेतकरी सन्मान योजनेचे तारीख आता आपल्याला मिळणार आहे. तर कोणत्या दिवशी क आपल्या नमो शेतकरीचा हप्ता हा शेतकऱ्यांना मिळणार आहे ही पूर्ण अपडेट आपण या ठिकाणी जाणून घेणार आहोत. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. नमस्कार शेतकऱ्यांनो, तुमच्यासाठी एक आनंदाची बातमी आहे. नमो शेतकरी सन्मान योजनेचा दुसरा हप्ता मिळवण्यासाठी तारीख आलेली आहे. याची सविस्तर माहिती आज आपण या ठिकाणी पाहून घेणार आहोत. शेतकरी बांधवांना प्रधानमंत्री किसान सन्मान योजनेतून वार्षिक सहा हजार रुपये मिळतात हे सर सर्वांना माहीतच आहे. आता महाराष्ट्र राज्य सरकारने देखील नमो शेतकरी महासन्मान निधी ही योजना आणली आणि यामध्ये देखील वार्षिक सहा हजार रुपये शेतकरी बांधवांना मिळणार आहे. किसान व नमो शेतकरी योजना असे दोन्ही मिळून शेतकरी बांधवांना बारा हजार रुपये वार्षिक मिळणार आहेत. म्हणजेच आता शेतकरी बांधवांना दरमहा एक हजार रुपयाचा लाभ या योजनेतून मिळणार आहे. पी एम किसान योजनेचे पैसे अनेक शेतकरी बांधवांना मिळणार आहेत. या योजनेमध्ये अधिक शेतकऱ्यांचा समावेश मात्र महाआयटीने लावलेल्या विलंबामुळे किंवा कृषी विभागाने पडताळणी केलेल्या दीर्घाईमुळे नमो शेतकरी योजनेच्या पहिल्या हप्त्याच्या निधीच्या निधीच्या वितरणास विलंब होत होता. दुसरा हप्ता विलंब होण्याचे एक कारण हे की कृषी विभागाने जी पडताळणी केली त्यामध्ये नवीन सात लाख एक्केचाळीस हजार शेतकरी समाविष्ट करण्यात आलेले आहेत. म्हणजे केंद्र सरकारचा पी एम किसान निधीचा चौदावा हप्ता पंच्याऐंशी पॉईंट सहा ला साठ लाख शेतकऱ्यांच्या मिळा मिळाला होता. मात्र आता नवीन अभिलेखाची तपासणी केल्यानंतर राज्यातील पात्र लाभार्थ्यांची संख्या त्र्याण्णव पॉईंट सात लाख एवढी झालेली आहे. म्हणजे जे शेतकरी प बंधाव बांधव पी एम किसान सन्मान निधीपासून वंचित होते त्यांचे त्यामध्ये अधिकार भर आलेली आहे. जे शेतकरी बांधव पी एम किसान सन्मान निधीपासून वंचित आहेत त्यामध्ये अधिकची भर पडलेल्या सात लाख एक्केचाळीस हजार शेतकरी बांधवांना देखील आता या योजनेअंतर्गत लाभ मिळणार आहे. तर तारीख लक्षात असू द्या, या तारखे फेब्रुवारी महिन्यात पहिल्याच आठवड्यापासून शेतकरी बांधवांच्या बँक खात्यामध्ये नमो शेतकरी योजनेचा दुसरा हप्ता जमा करण्यात येणार आहे. फेब्रुवारी महिन्याच्या पहिल्या आठवड्यात या रोजी ही रक्कम शेतकरी बांधवांच्या बँक खात्यामध्ये जमा केली जाणार आहे. या योजनेअंतर्गत वार्षिक सहा हजार रुपये शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा केले जाणार आहेत. त्याप्रमाणे नमो स योजनासंबंधी योजनेच्या दुसऱ्याच्या दुसऱ्या हप्त्याच्या एक हजार सातशे वीस कोटी रुपयांच्या निधीच्या वितरणास राज्य सरकारने मान्यता दिली होती. प तर आता हा हप्ता फेब्रुवारी महिन्यात या रोजी शेतकऱ्यांच्या खात्यावरती वितरित केला जाणार आहे. तरीही आज शेतकऱ्यांसाठी ही आनंदाची बातमी थ आहे.